नमस्कार, मी रामेश्वर जामगे, युवाराज्य न्यूज लाईव्हच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. पाहूयात आजच्या दिवसभरातल्या ठळक घडामोडी. महादेव कोळी समाज बांधवांच्या वतीने जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अडचणी येत आहेत आणि त्यासाठी अधिकाऱ्यांकडून आर्थिक मागणी होत आहे. या विरोधात नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. जर प्रशासनाने दखल घेतली नाही तर मुंबईला जाऊन चक्काजाम आंदोलन करण्याचीही घोषणा यावेळी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली.
काळाच्या मानानं आपण आज आहे ना प्रत्येक जण आपण आपला सगळा हक्क असताना देखील, हक्काची बाजू खरी असताना देखील आपण वंचित राहण्याचं काम आपल्याला लागत आहे शासन. त्याच्यामुळे आपण सर्वजण घराघरामध्ये, गावागावामध्ये, प्रत्येक खेड्याखेड्यामध्ये आपण जागृत होणं आणि प्रत्येकानं ज्यांच्या ज्यांचं झालेलं आहे त्या त्या लोकांनी समोर येणं आणि ज्यांचं व्हायचं आहे त्या लोकांना घेऊन चालणं हे काळाच्या मानानं अत्यंत गरजेचं आहे मित्र. म्हणून कुठलाही माणूस असो, कुठल्याही पक्षाचा असो, काही देणं घेणं नाही. मगाशी माझ्या मित्राने बोललंय, समाजासाठी सर्वजण एकत्र येणे आणि सरकारला नमवणे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे, इथं आलेल्या मनाळकर साहेबांच्या सूचनेबरोबर आपण सर्वजण आलो आणि शासनाच्या वतीने आज ही पेटवली ठिणगी परत दैवत ठेवावी, त्याला नमती न करावी आणि ही परत परत प्रत्येक खेडेगावामध्ये, गावामध्ये आपण ही ज्योत आपली जागली पाहिजे, वाढली पाहिजे. आणि उभा राहिलेला इथं उपोषणाला बसलेला सर्व माझ्या बांधवांना ती ताकद आणि यांच्याबरोबर पाच पाच लोकांसोबत पन्नास पन्नास सोबत पाचशे केल्याची केल्याशिवाय नमली जात नाही. मी या ठिकाणी एवढंच बोलतो आणि परत एकदा समी आमच्या मनाळकर शंकरराव.
कंधार येथे जातीचं प्रमाणपत्र मिळावं म्हणून त्या ठिकाणी चार दिवस महादेव कोळी समाज बांधवांचं आंदोलन चालू होतं. वंचित बहुजन आघाडीला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी आपल्या मागण्याच्या संदर्भात जाहीर पाठिंबा देण्यासाठी मला या ठिकाणी पाठवलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या वंचित, शोषित, पीडित, पिचलेल्या समाजाला वर आणण्यासाठी आरक्षण दिलेलं आहे, पण या ठिकाणचं सरकार हे नाटक करत आहे. महादेव कोळी समाज बांधवांची या ठिकाणी मागणी आहे की आम्हाला अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीचं या ठिकाणी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे.
आमच्या समाज बांधवाचं जर जातीचं प्रमाणपत्र काढायचं असेल तर त्याला किती अडचणी येतात हे मला माहित आहे. कंधार लोहा तालुक्यातल्या जवळपास चारशे साडेचारशे समाज बांधवाचं जातीचं प्रमाणपत्र काढण्यासाठी मी स्वतः तहसीलमध्ये आमचे माधव पुनवाड आणि त्यांच्या सहकार्यासोबत मी गेलेला आहे. म्हणजे प्रमाणपत्र काढणाऱ्याची छळवणूक हे सरकार एवढं करते. काही जणांसाठी या ठिकाणी एक खिडकी योजना काढून त्या ठिकाणी प्रमाणपत्र दिल्या जातात, पण एस टीचं आमच्या महादेव कोळी समाज बांधवाचं प्रमाणपत्र देण्यासाठी त्या ठिकाणी चक्रावर चक्रा मागून आमची चप्पल झिजून जाते. आज या ठिकाणी समाज बांधवांनी आंदोलन हातामध्ये घेतलेलं आहे आणि माझे सहकारी वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष प्रशांत इंगोले, कांचन सुधा सुदर्शन गिरे नाईक सर, आम्ही सर्व आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा निरोप घेऊन आपल्याकडे या ठिकाणी आलेला आहे. आपल्या संपूर्ण या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे, आमच्या पक्षाचा पाठिंबा आहे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा पाठी आहे पाठिंबा आहे. नक्कीच आम्ही तुमच्या आंदोलनासंदर्भात आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे आपल्या मागण्या या ठिकाणी लावून धरू असा या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो. जय भीम, जय जय भवानी.
नांदेडमधील घरकुल योजना झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात ईडीद्वारे चौकशी व्हावी आणि पूरग्रस्तांना पंचवीस हजार अनुदान मिळावे यासाठी नांदेड महानगरपालिकेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बोंब मारो आंदोलन करण्यात आले.
हजार अनुदान मिळालेच पाहिजे. पूरग्रस्त कुटुंबास पंचवीस हजार अनुदान मिळालेच पाहिजे. हा बुलंद आवाज कुणाचा? अरे हा बुलंद आवाज कुणाचा? शिवसेना, शिवसेना, जय भवानी, जय भवानी. अरे या महानगरपालिकेचं करायचं काय? अरे या महानगरपालिकेचं करायचं काय? अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा. भ्रष्टाचाराची ईडी चौकशी, भ्रष्टाचाराची ईडी चौकशी. जय भवानी. हा बुलंद आवाज कुणाचा? अरे शिवसेना अंगार है, अरे शिवसेना अंगार है.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो, जय भवानी.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरेंचा जिंदाबाद, जिंदाबाद.
नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील पद्मजा सिटीमध्ये झालेल्या चोरी संदर्भात पोलिसांनी कार्यवाही करत चोरट्यांना मुद्देमालासहित रंगेहात पकडले. मुद्देमालामध्ये नगदी रोकड, सोने चांदीसोबतच ब्रिझा कार असा एकूण पस्तीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, तर तीन आरोपींना अटक करण्यात आली.
इम्पॉर्टंट आहे क्राईम, काही सिरियस क्राईम घडला ते अदर आणि दुसरा लॉ अँड ऑर्डर. तो हा दोन्ही मुद्द्यावर आज प्रेस कॉन्फरन्स आहे की क्राईम मध्ये एक जे महत्वाचं जवळपास दोन महिने झाला, चौदा सात दोन हजार पंचवीस ला एक गुन्हे दाखल झाला होता ग्रामीण पोलीस स्टेशन मध्ये, ज्यामध्ये की एक घरफोडी पद्मजा सिटीमध्ये दाखल होत झाला होता घरफोडी ते आणि त्यांची रिपोर्ट आपण चौदा तारीखला एफ आय आर दाखल केला होता. नंतर पुरवणी जबाब घेऊन त्यामध्ये त्यांची जे मालमत्ता व्हॅल्यू, मुद्देमाल व्हॅल्यू वगैरे आहे ते नोंद झाली होती. आणि ह्यामध्ये आपण सुरुवातीमध्ये पोलीस स्टेशनचे डीबी टीम आणि नंतर आमची एलसीबीची तीन चार टीम ह्यामध्ये सतत जवळपास दोन महिने यांच्यावर वर्कआउट करून वेगवेगळ्या मार्गाने तपास करून फायनली हा गुन्हा.
ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी केलेल्या मराठा समाजाच्या बाबतीत वादग्रस्त वक्तव्यासंदर्भात मराठा समाज आक्रमक झालेला असून आज लोहा तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी लोहा पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. यावेळी मराठा समाजातील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. काल झालेल्या भारत पाकिस्तान सामन्यावरून संजय राऊत यांनी अत्यंत मोठा आणि गंभीर आरोप केला आहे. संजय राऊत यांनी भाजपवर गंभीर आरोप केले आहेत. हेच नाही तर त्यांनी सामना फिक्सिंग असल्याचेही म्हटले आहे.
सरकार की निर्लज्जता है. अगर मैच हुआ है, चाहे दुबई में हो, चाहे अबू धाबी में हो, चाहे ट्रम्प के मैदान में हो, अगर भारत पाकिस्तान मैच खेला है तो हमारे फौज का, हमारे शहीदों का और जिसने सिंदूर सिंदूर का जिस महिलाओं का उजाड़ा है वो सभी महिलाओं का अपमान है. उससे मैच खेलने से क्या सिंदूर वापस आएगा? क्या होगा मुझे बताइए. कल की जो मैच हो गई भारत पाक, उससे एक हज़ार करोड़ रुपया पाकिस्तान क्रिकेट बोर्ड को मिला है. आपको मालूम है, डेढ़ लाख करोड़ का कल गैम्बलिंग हुआ है इस मैच पर. पूरी मैच फिक्स थी.
ये सटोरिया थे, जो गैम्बलर्स थे, वो पूरी मैच फिक्स थी। डेढ़ लाख करोड़ का कर गैम्बलिंग हो, उसमें से पचास हज़ार करोड़ पाकिस्तान में गया। आप लोगों ने जो ऑपरेशन सिंदूर से पहले I am F क्या इंडियन मॉनेटरी फंडिंग का जो एक संस्था है, वर्ल्ड वर्ल्ड बैंक है, आपने कहा था कि पाकिस्तान को किसी प्रकार से लोन मत देना। एशियन डेवलपमेंट बैंक को आपने कहा कि पाकिस्तान को लोन मत देना। क्यों? ये पैसा पाकिस्तान टेररिज्म में इन्वेस्ट करेगी, फंडिंग करेगी। तो कल जो पैसा मिला है भारत के माध्यम से, कल तो मोदी जी ने पैसा दिया उनको, अमित शाह के बेटे ने पैसा दिया पाकिस्तान को, गृहमंत्री ने पैसा दिया पाकिस्तान को, वो पैसा कहाँ जाएगा फिर? वो पैसा भी टेररिज्म में आएगा ना। तो ये निर्लज्जता है। जिस तरह से कल पाकिस्तान के साथ मैच को खिलाया गया, खेलने को सुनील गावस्कर का मैं अभिनंदन करता हूँ। कल गावस्कर जी ने कहा है कि भारत का जो भारतीय क्रिकेट टीम है, अगर उसे कहा जाता है कि आप मत खेलो तो हम नहीं खेलते, लेकिन ये भारत सरकार ने परमिशन दिया स्पेशल खेलने के लिए, ये भारत सरकार की इच्छा थी।
महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचे सूत्रे आता आचार्य देवव्रत यांच्याकडे आलेले आहेत. त्यांनी आज राज्यपाल पदाची शपथ घेऊन सूत्रे आपल्या हातात घेतली. सी पी राधाकृष्णन यांची उपराष्ट्रपती पदावर निवड झाल्यानंतर ते महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाच्या जबाबदारीतून मुक्त झाले होते. ऑपरेशन सिंदूरनंतर पहिल्यांदाच भारत पाकिस्तान क्रिकेटच्या मैदानावर आमने सामने आले आहेत. या सामन्यांमध्ये भारताने सात गडी राखून एकशे एकतीस धावा काढत पाकिस्तानचा दारुण पराभव केला. यासोबतच आजचे बातमीपत्र संपले. धन्यवाद.